आगामी निवडणुकीत पराभव दिसू लागल्याने तक्रार करायला जमले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची महाविकास आघाडीवर टीका. विधानसभा निवडणुकीत बोगस मतदार वाढले आहेत, चुकीच्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे, तसेच महाराष्ट्रात मतचोरी झाली आहे असा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केलेला आहे. विधानसभा निवडणुकीत मतांची चोरी झाल्याच्या विरोधात आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे, rajthackeray, जयंत पाटील, वर्षा गायकवाड आदी नेते उपस्थित होते. महाविकास आघाडीचे नेते मंत्रालयात तक्रार करण्यासाठी आल्यानंतर यावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी निशाणा साधलाय. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा कामासाठी मंत्रालयात आले नाहीत, मात्र आता तक्रार टाकण्यासाठी आलेले आहेत असा टोला eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर लगावला आहे. दरम्यान ज्यावेळी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला भरभरून मतं मिळाली तेव्हा यांनी निवडणूक आयोग, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांच्याविषयी तक्रार केली नाही, तेव्हा मिळालेले यश स्वीकारलं. मात्र आता विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यामुळे त्यांना सगळं काही वाईट दिसू लागलेलं आहे आणि म्हणून ते निवडणूक आयोग, न्यायालय यांच्याविषयी तक्रार करत आहेत. परंतु महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, जनतेनं कामाला पसंती दिलेली आहे आणि म्हणून आम्हाला विधानसभा निवडणुकीत बहुमताच्या आकड्याने जनतेने विजयी केलेला आहे आणि आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांना यांना पराभव दिसू लागल्याने त्यांचीही फडफड सुरू झाली आहे. हे तक्रार करायला एकत्र जमलेले आहेत अशी टीका उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी महाविकास आघाडीवर केली आहे.
नशीब ऑनलाईन नाही येता पहिल्यांदा आले, प्रत्यक्ष. मुख्यमंत्री असताना आले नाहीत, परंतु आता ते आलेत आणि खरं म्हणजे तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी आलेले आहेत. मी एवढंच सांगेन की महाविकास आघाडी नाही, ही महाकन्फ्यूज आघाडी आहे. ते एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतंय त्यांचं त्यांना समजत नाही, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही आहे. त्यामुळे ही महाकन्फ्यूज आघाडी एकत्र आलेली आहे आणि राज्य सरकार जे ज्या पद्धतीने आज काम करत आहे, शेतकऱ्यांना जी काही भरीव मदत दिली त्यामुळे देखील त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेमधला जो काही विजय पाहिला त्यांनी, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीने केलेलं काम याच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे समोर पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणूनच या त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि जेव्हा पराभव समोर दिसू लागतो त्यावेळेस मग अशा प्रकारच्या तक्रारी माणसं सुरू करतात आणि तशा प्रकारच्या तक्रारी त्यांनी सुरू केलेल्या आहेत. मी एवढंच सांगेन की जेव्हा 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 त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाढा कधीच वाचला नाही त्यांनी. जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाढा वाचला. अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले, न्यायालयावर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे, हा रडीचा डाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता काम करणारे, विकास करणारे, लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू करणारे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे या सरकारच्या मागं, महायुतीच्या मागे या महाराष्ट्रातली जनता उभी राहील. आणि ते किती काही एकत्र आले, काही सगळं झालं तरी सुद्धा महायुती या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड यश मिळवेल आणि प्रचंड विजय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.